पकड. बघ कसं वाकडं बसत आहे, पडायची भीती वाटती. चला चला. असं डेकोरेशनसाठी भैयानं तिकडे घेऊन ठेवलेलं होतं संभाजीनगरला, आणि मी गाडीवर आलो ना त्या दिवशी तिथनंच आलो. छान रूप आलं ना, मस्त. आता व्हिडिओ पण शूट करायचा आहे. काय तुम्ही रांगोळी नाही जमली तुम्हाला?
नाही.
नाही नाही, खराब रांगोळी काढली तुम्ही.
कलर टाकली भारी वाटेल ना.
हा, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं स्वरूप कौलिंग या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप सहर्ष स्वागत आहे. आणि आता वहिनी पण आलेले आहेत आणि आपलं बाळ पण आलेलं आहे, तर तेही तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि आज आता थोडं बाहेर जायचं नियोजन होतं, त्यात आता पाऊस खूप सकाळपासून म्हणजे जवळपास चार पाच वाजल्यापासून धो धो पाऊस चालू आहे, तर घराच्या बाहेरही निघता येईना, काहीच नाही. तुम्ही बघता आता एवढा अंधार वगैरे झाला आहे घरामध्ये. तर हा अंधार जो आहे ना तो पावसाच्या याच्यामुळे झालेला आहे, कारण खूप आभाळ आलेलं आहे भयंकर, असं काही झालेलं आहे. हे बघा इथं मस्त सायकल खेळतंय. काय करतो तू? तू काय करतो? काय करतो? तर चला असं काही आहे, तर भेटतो तुम्हाला. थोडं काही तुमचं काम बाकी आहे, ते काम केल्याच्या नंतर थोड्या वेळामध्ये. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना, चला लवकर गुड मॉर्निंग. बघा यांचं काय चाललंय इथं.
एवढी काढल्या ठेवीन का ते रांगोळी? हा,
काय झालं?
एवढी रांगोळी काढल्या ठेवीन का ते?
ओ
आपले सपुत्र आता ठेवते ना.
खूप छान,
हम्म.
खूप छान, खूप छान. हो तू काय करायचं?
अरे जय जय.
हा मोबाईल देऊ तुला?
याच्यामुळे दिवावर मांडावा लागतो.
देऊ मोबाईल? काय करायचं तुला?
पाहिलं
हे बघायचं काय चाललंय इथं मधीच. हा काय पाहिजे तुला? सांग, सांग मला लवकर, सांग लवकर काय पाहिजे? काऊन असा चेहरा केला तू, असा उतरला सगळा? हा
रांगोळीचा डब्बा, त्याच्यामध्ये कलर ते पूर्ण राहते ना, मग तसंच घेतलं जातं रांगोळी काढून.
हा,
कलर नाही का?
कलर आहे पण ते टोपल्यामध्ये.
बांधलेले आहे सगळे.
काय तुम्ही रांगोळी नाही जमली तुम्हाला?
नाही.
नाही नाही, खराब रांगोळी काढली तुम्ही.
कलर टाकली भारी वाटेल ना.
हा
ते दुकानावर गेलते हो.
नव्या नव्या गाडीत आले तुम्ही सगळे,
हो हो.
खरं नाही बाबा.
याच्या नाकाला पाहिजे.
नव्या नव्या गाडीत बसले काल रात्री म्हणलं.
दस्ती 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 होते ना. नको दाखव.
धर, लई शेंबड झालं बाबा हे. गाडी घे बरं पिल्लू आपली. काय चाललं? काय देतो तुम्हाला? दे मला, चल.
बघा इथं सकाळी सकाळी काय चाललंय. आता देतो होय, नको खा तू, तू खा, तू खाय. तर पा किती गुणाचं आहे. काय करायला तू, तू काय करतो? ही तुझी गाडी बघ कुठे गेली. चल गाडी खेळतो, चल बस खेळ, लय मजा वाटते त्याला याच्यावर. चल बस, चल बस, बस, चल लवकर चल चल चल, मी बसवतो तुला, चल. पाय खाली टाक. हा बस, धर धर गाडी धर. हा आजी नाही, चल चल, थांब, लाव. नको का? बरं गाडीला घालतो. हा सोड, घातला गाडीला, चल चल चल, पळायला नाही का? आजी ढकलायला बोलवतो, नाही मी ढकलतो, चल. हा धर, पळाली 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 <laughs> पळाली पळाली पळाली. हा अरे अरे रिवर्स गेली, पकड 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 पकड. हा वळव, चल इकडं. <laughs> काय झालं? हा हा बटन दाबू. हा लागलं लागलं लागलं. आजी लावते तो, आजी आजी नाही येत आजी. मग कसं मस्त खेळण्यात आलं आमचं. जरा सजावटीला परत नवीन रूप आलंय, कारण की हे जे आहे ना मस्त पाठीमागचं डेकोरेशनसाठी भैयानं तिकडे घेऊन ठेवलेलं होतं संभाजीनगरला. आणि मी गाडीवर आलो ना त्या दिवशी तिथनंच आलो, पण जरा काय झालं की खूप ओझं होतं माझ्याकडं, माझे पण कपडे, त्यांची एक बॅग, त्यामुळं काय आणता आलं नाही. मग आता आरती वगैरे सगळं काही झालं. हार कसा अर्धवट घातलं रे भाई, हा हार एवढा छोटा कोण केला? हा आता बरोबर, आता बरोबर आहे. मग मस्त वाटू राहिलं आता काय. याच्यावर फक्त लाइटिंग राहिली आता. आणि त्या लाइटिंगसाठी आता काल गेलोय पण काही टाइम भेटला नाही, कारण की दुपारून गेलो मी यांना आणण्यासाठी. हे यांना <laughs> काय कराल तू, गाडीवर टाकला टाकला, बस बस चालू गाडी. हा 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 नीट बस ना कडू, नीट बस, पकड. बघ कसं वाकडं बसत आहे, पडायची भीती वाटती. चला चला चला. हा बघ आता छान रूप आलं ना मस्त. आता व्हिडिओ पण शूट करायचा आहे.
तर आता काय विषय झाला माहिती का, पाऊस चालू आहे सकाळपासून, तुम्हाला म्हणलं बाहेर निघता येईल नाही. घरी आईला छत्री मागितली तर त्या छत्री पण घरी एक पण नाहीये, एक होती जे कोणी नेली तर काही माहिती नाहीये, असा विषय झाला. इकडनं तिकडनं म्हटलं चला आता अं, चुलत भावाच्या घरी गेलो आणि तिथून छत्री घ्यावं म्हटलं. तर त्यांची छत्री बघा ही किती मस्त आहे. ही छत्री डायरेक्ट हिला दांडीच नाहीये, मोडलेली आहे. <laughs> तर ती घेऊन यायला सुद्धा मला असं भयंकर हसायला येत होतं. आता जाता जाता एखादी नवी छत्री घेतो आणि घरी घेऊन जातो, कारण की तिला छत्री अशी वरती दांडी होती, अशी धरलेली, इथं दांडी नाही काहीच नाही, हसायला येत होतं मला स्वतःला. आणि जवळपास इथून काय दोन तीनशे मीटर दूर आलो असेल मी घरापासून. हे आमचे मित्र आहेत, त्यांचं हे फोटोग्राफीचं मस्त शॉप आहे, एकदम डिजिटल, जशा लागतील तशा फ्रेम यांच्याकडे बनवून भेटतात आणि तुम्हाला जसा शूट करायचा त्या पद्धतीत शूट करून देतात. ड्रोनचा असू द्या किंवा बाकीचं मला तर काही माहिती नाही, पण त्यांचं सगळं सिस्टम आहे त्यांच्याकडे. तर बाकी आता भैयाची लग्नाची ऑर्डर पण यांना दिली होती आणि हे मला म्हणे की बाबा व्हिडिओमध्ये आम्हाला पण घ्या, यांना पण यूट्यूब चॅनल चालू करायचं, जसं इंस्टावर तर ॲक्टिव्ह आहेच आहे. आणि यांचे आमचे परममित्र, यांचं नाव आहे संदीप देशमुख, असं आहे. आणि हे बेसिकली यांचं समजा काय आहे इथं हा धंदा तर आहेच, प्लस शेती पण आहे, हे सगळं सांभाळून हे इथं काम करतात. आता काय झालंय माहिती का, सध्या व्हिडिओ शूट करायचा आहे आणि घरात एवढा अंधार पडलाय ना तर काहीच करता नाही यायला लागलं, त्यामुळे यांच्याकडे आलोय मी. हा फॉग लॅम्प नाही बघ, मोठा फॉग लॅम्प आहे. तर हा यांचा आता कॅमेरा असल्यामुळं स्टुडिओ आहे ना, त्याच्यामुळे यांच्याकडून घेऊन जातो आणि एकदम हाय क्वालिटीमध्ये आपला तो व्हिडिओ जो आहे तो शूट करतो. आणि आता तिथं पण डोकं चालायला नाही, नेमकं व्हिडिओ करायचा कसा, कारण की एक तर व्हिडिओ आहे लेडीजचा आणि त्याच्यामध्ये कसं आहे माहिती का, आता ते यांचं कंपनीवाल्यांचं असं म्हणणं असतं की तुमचं पण काहीतरी त्यामध्ये एक पार्ट ॲड करा. आता नेमकं त्याच्यामध्ये एवढं डोकं लावायचं काम आहे ना, सकाळपासून मी विचार करतोय काय करावं, या सगळ्या गोष्टी मला काही सुचायला नाही. आणि येता येता एक तर बाहेर निघायचं, त्या छत्रीचा प्रॉब्लेम, आणि आमच्या गावातला रस्ता जर बघितला ना तुम्ही तर बघा डेंजर रस्ता आहे, असा काही रस्ता झालेला आहे बघा. आणि आधीच गाडी बघू बघू परेशान मी, आणि तेवढ्याच मित्राचा फोन आला, संभाजीनगरहून आले तर गाडी घेऊन ये म्हणे मला स्टेशनला न्यायला. म्हटलं मलाच घरापर्यंत एखादी गाडी पाठवली तर मला माझ्या मित्राकडे जायला मदत होईल जरा, असा काही विषय झाला होता. तर त्याला बाकी काय आता बोलण्यासारखं काही राहिलेलं नाही. बाकी आपल्या आता गौराई आल्या, तर गौराईची काय काय आता ते वहिनी आता आल्यात नेमकं आज, आणि डेकोरेशन सामान वगैरे सगळं काही आणलेलं आहे. आता ती तयारी पण तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, तर ती पुढच्या व्हिडिओमध्ये भेटेल, त्यामुळे पुढचा कंटिन्यू करा व्हिडिओ. आणि काल कमेंट आली होती की बोले तुम्ही डेली आहे ना व्हिडिओ टाकत नाहीत म्हणे, तर टाकत जा. तर ठीक आहे, होईल तेवढं शक्य मी कंटिन्यू करतो, कारण की आता सण वगैरे आहेत ना, तर कामही असतात आणि काही कामं घरी असतात, तर कधी जालन्याला जावं लागतं काही आणायला. आता काल पण काम होतं, तर जाऊन पण काल लाईटिंग आणणं झालं नाही, कारण की पाऊस चालू होता आणि अशा पावसामध्ये इकडं तिकडं फिरायचं जालन्यात म्हणल्यावर टू व्हीलर घेऊन फिरावं लागतं. फोर व्हीलरनं गेलो, मग फोर व्हीलरनंच रिटर्न आलो. असा काही विषय झालेला आहे. तर चला बघू काय होतं काय नाही. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप छान आता डेकोरेशन आम्ही करणार आहे, तर ते तुम्ही बघायला विसरू नका. हां, थोडा प्रॉब्लेम होऊ शकतो तुम्हाला पण, कारण की आता सगळ्यांचा सण आलेला आहे ना, तर त्या सणामुळे तुम्ही व्हिडिओ जरा टाळू शकता, कारण की भरपूर जणांना आता कामे असतात ना, तर जेव्हा वेळ भेटेल तेव्हा बघा, पण बघा. काय भेटतो तुम्हाला पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या आणि अजून पण कुणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते देखील करून घ्या. तर बाय बाय.